Hey good morning guys, welcome to new vlog. तर वापस आपण नवीन ब्लॉगसोबत आलेलो आहोत आणि आज खूप दिवसानंतर म्हणजे खूप महिन्यानंतरच ब्लॉग वगैरे शूट करतोय वापस. आता कसं गणपतीसुद्धा आले आहेत आणि वापस आज आपले पिठोरे आहेत आपल्या इथे, तर पिठोऱ्यांचा ब्लॉग आपला हा आहे. तर मी चाललो आहे आता कॉलेजला वगैरे, सकाळच्या वाजल्यात आता 10. आता चला कॉलेजला वगैरे जातो आणि इथं आपली आता स्कूटी वगैरे आहे आणि नेहमीप्रमाणे हीच काय आपल्या ब्लॉग काढून देणार नाही, दरवेळी आपल्या ब्लॉगच्या मध्ये येते ट्रेन. आता चला मी निघतो वगैरे आपली स्कूटी वगैरे घेऊन, नाहीतर मला वेळ होईल खूप. आता चला निघतो आणि कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, खूप धमाल करूया आपण या ब्लॉगमध्ये आणि तुम्हाला दाखवेन कसा काय प्रोग्राम होता आपल्या पिठोऱ्यांचा. तर स्टे ट्यून. कॉलेजला पोहोचला मी, आता चला क्लासरूम वगैरेमध्ये जाता मग तुम्हाला भेटता डायरेक्ट. काय आता मी पोहोचला कॉलेजला, आता मॅडम लेक्चर वगैरे घेता, लेक्चर वगैरे करता ना तुम्हाला भेटता. चला पहिला लेक्चर झालं आहे गाईज, आता बाहेर आलो जरा वेळ रिफ्रेशमेंटसाठी. आता इकडचा व्ह्यू बघू शकता, पाठच्या म्हणजे ही समोरची साईड आहे पेंढरकरचे, म्हणजे इथे सर्व काही स्टॉल्स वगैरे लागतात त्या साईडला आहे. आमची इथे आमचा थर्ड फ्लोअरला डायरेक्ट आणि समोरची बिल्डिंग आहे, म्हणजे ही शाळा आहे आणि हा कॉलेज आहे सर्व. आता ह्यो आमचा फ्री लेक्चर आहे इथं. गला गला फुकाट.
कसं आहे? हॅलो गाईज, कसे आहे? माझ्या भावाच्या यूट्यूबला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमची अशी गांड लाईक ने सबस्क्राईब नाही केलं तर.
अरे कहना क्या चाहते हो?
टाकीन.
टाक.
मी टाकीन.
नाही, हा बघा काला बिबट्या आला आमच्या वर्गात. काला बिबट्या.
काला.
ए आर्यन, हा बघा काला बिबट्या, ह्याला रानातून पकडलाय.
आता चला तुम्ही नोट्स कंप्लीट करा, माझे तर सबमिट वगैरे सर्व काही झाले.
हो.
आता यांना लिहायला सांगले, माझंच कॉपी करते चाला. चला आता तुम्हाला नंतर भेटता. काय जे बघा कसे मॅक्सी घातले राजने, मॅक्सी कशाला घातले? हा तर तुला कपडे वगैरे नाहीत का? थोडं खाली वरती कर, अजून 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 थोडा थोडा, अजून अजून थोडा, अजून थोडा, प्लीज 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 गाईज, लवकर चल.
आम्हाला लारू नाही येत ना मला लारू दाखव याचा.
कळता
याचा लारू दाखवू का सामने?
दाखव ना, पळाला बघ तो.
One eternity later.
Guys आता मी घरी वगैरे पोचले, कॉलेज वगैरे तर कधीच सुटलं आहे, पण जरा मला काम वगैरे होतं तर मी दीपांशूकडे वगैरे गेलेलो तर आणि डॉक्टरकडे पण जायचं होतं म्हणजे दवाखान्यात, तर काय ते थोडंसं सामान वगैरे आणायचं होतं. तर आता मी फायनली घरी पोचले, आता वाजले 3 आणि आता मी चाललो आहे, जरा फ्रेश वगैरे होतो आणि गावात वगैरे जातो, कारण की आज आहेत पिठोऱ्या वगैरे, तर पिठोरी अमावस्येचा बघूया कसा काय प्रोग्राम आहे. तर स्टे ट्यून, फुल ब्लॉग एंडपर्यंत बघा. चला जाऊया, पहिला आंघोळ वगैरे करून घेतो. चला या.
काही आता आंघोळ वगैरे सर्व काही झाले आणि मी चाललो आता गावात वगैरे. आणि आता आता इथे स्कूटी पण आहे आणि आता वापस पाऊस पडायला लागलाय. म्हणजे आता पावसाने तर धुडकूस घाला चालू केलेच तसा. गणपतींवर तर रास पाऊस पडत. आताच पेट्रोल आवरा पाऊस पडतो, मग गणपतीन कौल. आता बघू चला. आता मी गावान वगैरे जाता, मग तुम्हाला भेटता गावान गेल्यावर. बघू तिकडे कसा काय प्रोग्राम वगैरे. चला मी मगाचपासून गावान वगैरे पोचल्या आणि आता इथं छोटी बाबा सगळी बसल्या आम्ही सगळी. इथं आता बाबा इलेक्ट्रिशियनचं काम करतंय, इथं बोर्ड बनवतं. इथं प्रितेश मोबाईलमध्ये गेम खेळतं आणि इथं आतमध्ये गेल्यानंतर इथं सगळा काय काम चालू आहे. इथं भाजी वगैरे बनवताना यावेळी सगळे बघू शकता आपण. इथे इथं भांडी घासताना एकीकडं जेवण पटापट बनवा का आम्हाला भूक लागले. उपास आमचा नाही, तुमचा उपास असेल. आता चला या कसं काय बघूया. अजून पिठरे काय वगैरे मांडले नाहीये, तर इथे पिठरे वगैरे ठेवायचे आपल्याला. कला का चालू होईल का पण तो बघा पहिला बघ. हा तुझा फोन राहून दे, तुझा फोन फेकून दे, तुझा फोन दे पहिला. तो चालू होतो का बघायला लागल. थांबा, डायरेक्ट नको लावू काही, सोड ना. गाय आता यशने आपल्या भेल वगैरे आणले. गेलता तो जरा या बी आणायला सामान अमावस्याचा. आता हारबीर आणायला गेलता तो. आता आपल्याला इथं भेल वगैरे आणले, चला खाऊन वगैरे घेता. छोटीचा उपास आहे. छोटे आता आम्ही तुला जलून खाऊ, आम्ही खावा आता.
खा खा खा.
<laughs> तू खाशील का? खाशील का? आवडतं ना चांगलं तुला? खाशील का? किती खाशील? एकदाच भेटायला, दोनदा नाही, एकदाच खाशील ना? नक्की. युवांशला आणजा, उठव जा. नाही देत, जाऊन दे. चला मग आता आपण खाऊन वगैरे घेऊया आणि नंतर भेटूया तुम्हाला नंतर खायला. गाईज आमचा युवांश मस्त तयारी वगैरे करून आले नटून बिटून. आता कसं वाटतं तुला? बरं वाटतं? नाही वाटत? नाही मग कसं वाटतं तुला? हा तुला कसं वाटतं? तू पळू नको. अरे पळतं का तू? तू पळत का? घाबरला घाबरला. लाजत लाजत तू, लाजत तू. अरे तू तर पहिला मस्त डमरू बिमरू वाजवता. तुला मम्मा का पाहिजे? चालला तो. आणि आता इथे पण आपण सजावट वगैरे करायला घेतलंय पिठोरी अमावस्येची. आता सगळं काय इथे रचलंय. आता इथे मांडू वगैरे सर्व काय. आणि चला या पुढे कंटिन्यू राहू. गाईज आता इथं नैवेद्य वगैरे तयार होत आहेत.
एवढा पसारा पडले ना तो काय नैवेद्य नैवेद्य करत.
आता त्यात काय झालं मग? आता कामं असतात मग काय करणार? ह्यो कोण लावतं? नाही चॉकलेट हो का?
Choco dream. चला खाऊया. काय करतो तू? पोटी वाच पटकन. 7 वाजून गेला, काय ऐका नाही.
जेवण बिवण म्हणून सगळं झाल्यावरच घेतले तयारी.
हो हो, बघ बाबा का बोलतात असं का. आणि इथं मम्मी एकटीच काम करते बिचारी. <laughs> मला वाटलाच तू बोलशील म्हणून घेतले तुला बी. आता इथं भेंडी फ्राय अजून क तुम्हाला नंतरच दाखवीन, कारण की वापस या कोल्हा त्या तिकडच्या परतील, त्या कोल्ह्या त्या इकडच्या परतील, त्यापेक्षा आता लावत त्यापेक्षा बरा त्या. आता चला या इथं आपल्या आपण पाय वगैरे पडत. आता बाबा लावतोय अजून सर्व काय आता. आणि आता हर्ष पण कुठे गेले ते तुम्हाला दाखवतो. बाबा येऊ दे त्याला, बस सांगतो त्याला पण. आता आम्हाला एकट्याला टाकून गेला तो. चल एक गाणं हो जाय. नाटका करता ना तू? नाटका करता ना? हा ब्लॉग चालू झाल्यावरून नाटका करता ना तू? हा नाटके तो बा <laughs> कर लवकर. नको देऊ प्लीज, हिला नको देऊ, नको देऊ डोलकी. हा तुला कोणीच ना देत. शे <laughs> आता नाही, नंतर जेव्हा काय. आता इथे आरती वगैरे सुरुवात करूया, आरती वगैरे घेऊया. आता इकडे सगळ्यांना आपण उपस्थित आहे इथे. चला या आता आरती वगैरे करून घेऊ. मोरया.
हर हर महादेव.
महादेव बोल रे आता. हर हर महादेव.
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 माझा फोन वाटायचं असतं ना ते बोलायचं.
हर हर महादेव.
इथे बोल.
हर हर महादेव बोल.
महादेव बोल.
हर हर महादेव. चार
हे बोल ना, बोल हर हर महादेव बोल. हर हर महादेव.
सर्व काही पूजा वगैरे सर्व काही झाले आणि आम्ही सर्वजण इथे बसलोय. आणि इथे बघू शकता सगळ्यांना आता आरामशीर बसलेत पूजा वगैरे करून. आणि आता जेवायची तयारी चालू आहे आतमध्ये. आता सगळ्यांना जेवायला वगैरे घेतील आणि जेवू वगैरे. चला काय आता जेवायला वगैरे बसलो इथे, चला जेवण वगैरे घेतो. या तुम्ही पण जेवायला. आता इथे छोटी पण जेवायला बसले. आता माहीत राशन संपवतो ना.
होय,
<laughs> काय आता जस्ट जेवली, आता खीर खायला घेतले छोटीने. हा छोटी, कशी आहे खीर? चांगली आहे का? स्वादिष्ट आहे का? लवकर सांग चल. चांगली आहे?
भारी आहे.
भारी आहे का? काय? हा मग 11वी.
तुझी किती गेलात ना?
दुसरी.
किती झाले विचार?
तुझी 11वी आहे त्या बघ पहिला. तुला काय आता मी पण थोडा वेळ एडिटिंग वगैरे करतो आणि बघूया आतमध्ये काय चाललंय यांचं. आता आम्ही केक घ्यायला होतो स्टेशनला. तिथं छोटे केक घेऊन थांबले, इथं उभी आहे. अरे बाई बाई गेली गेली गेली. <laughs> नशी वाट लागली असते. आता केक वगैरे घेतले 90 डिग्रीवरून. हा डिग्रीच असं का माहीत. आता चला केक वगैरे घेतले. आपल्या प्रिथवेश भाऊचा बड्डे, त्याला घेऊन चाललोय. चला या पहिला घरी जातो, नाही तर कुठे आपली हालत खराब करून चला. चल बस चल. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Prithvesh, happy birthday to you.
अरे आपला जोकर ना, जोकर.
छोटी छोटी
फोटो कर माझा.
छोटी बघ कवरा खाता बाबा बघ बोकांना मारत. हा आम्हाला आणलेला लगेच खायला चालू बी केलं तुझी. तुला काही हक?
तिकडे बघ तू.
हर्षू डीट घाल, हर्षू डीट घाल. कॅमेरा पुसत. हर्षू आता डीट घाल. बोल पोट दुखल हर्षू, बोल पोट दुखल. वापस एकदा, वापस एकदा. कसा काय आता सर्व काही प्रोग्राम वगैरे तर झाले आणि आता मस्त की झोपतो वगैरे. आपला मिनी ब्लॉगसुद्धा अपलोड झाला आहे, तर तुम्हाला नक्की 9 वाजता बघायला भेटेलच. आता हा ब्लॉग कधी येतो तर मला माहीत नाही, पण मी एडिट करतो आणि लगेच टाकतो. आता बघू जेवढा वेळ होईल तेवढा मी पटापट करतो. आणि आता इथे आऊ आता खात बसलंय आणि इथे छोटी पण खात बसलंय. काय तू केक पण आवरा घेतला, आता या खात बसले. तर बघू जरा हे बघा जंक फूड.
वाटी होती.
हा आऊशी वाटतो असून खातं बरोबर.
लपवली ना मी.
आता जाऊन दे चला. आता कसं वाटलं ब्लॉग तर नक्की कॉमेंट करून सांगा आणि नवीन असेल चॅनलवरती तर एक सबस्क्राईबचं बटन नक्की प्रेस करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगसोबत आणि आतासाठी टाटा बाय बाय आणि गुड नाईट.